Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील डिग्रज येथील सामाजिक कार्यकर्त्या वैशाली नान्नोर यांच्या बंगल्याच्या आवारामध्ये 18 मे रोजी दुपारच्या दरम्यान दोन अज्ञात इसम हातामध्ये पिस्टल आणि चाकूसारखं हत्यार घेऊन घुसले होते. परंतु नान्नोर यांचे पाळीव कुत्रं भुंकल्यामुळे सदर इसम त्यांच्या मोटरसायकलीवरून पसार झालेत. वैशाली संजय नान्नोर या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. त्या राहुरी तालुक्यातील डिग्रज येथे कुटुंबासोबत राहतात. 18 मे रोजी दुपारी 2:30च्या दरम्यान वैशाली नान्नोर आणि त्यांचे पती संजय नान्नोर हे कामानिमित्त घरामधनं बाहेर गेले होते. वैशाली नान्नोर यांची मुलगी आणि मुलगा घरामध्ये होते. त्यावेळी तोंड बांधलेले दोन अज्ञात इसम हातामध्ये पिस्टल आणि चाकूसारखे हत्यार घेऊन नान्नोर यांच्या बंगल्याचं गेट उघडून आतमध्ये घुसले. यावेळी वैशाली नान्नोर यांच्या मुलांनी घराचा दरवाजा आतमधनं लॉक केला. नान्नोर यांचे पाळीव कुत्रं जोरजोरात भुंकू लागलं. त्यामुळे सदर दोनही इसम त्यांच्या मोटरसायकलीवरनं पसार झालेत. हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे. यापूर्वी 7 ऑक्टोबर 2021 रोजी सुनील लक्ष्मण लोखंडे यांना बेकायदेशीरपणे वैशाली नान्नोर यांच्या घरात घुसून जीवे मारण्याच्या उद्देशानं गोळीबार केला होता. त्याबाबत सुनील लोखंडे याच्यावरती राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. त्यामुळे सुनील लोखंडे यानंच त्याच्या हस्तकामार्फत वैशाली नान्नोर यांच्या घरामध्ये दोन हल्लेखोर पाठवून दहशत निर्माण करण्याच्या उद्देशानं किंवा जीवे मारण्याच्या उद्देशानं हा प्रकार केला असावा, असं वैशाली नान्नोर यांना संशय आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दोन अज्ञात इसमांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.